नमस्कार, मी शमीम. Marathi bhasheche mandir या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. काल देवीचा पहिला दिवस होता आणि सर्वत्र तो उत्साहाने साजरा केला गेला. काल घटाची स्थापना झाली आणि देवीचे आगमन झाले. सर्वत्र अतिशय जल्लोषाचे वातावरण होते. अगदी लहानांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत हा उत्साह सर्वत्र दिसून येत होता. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जे नऊ रंग असतात त्याला काही इतिहास आहे का? तर नाही, त्याला इतिहास नाही. काय झालं, मुंबईमध्ये दोन हजार चार साली महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राने मुंबईच्या महालक्ष्मीला नऊ दिवसामध्ये ज्या काही नऊ रंगाच्या साड्या नेसवल्या गेल्या त्याच्याविषयी माहिती वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केली आणि मग त्या माहितीच्या आधारे सर्व स्त्रियांनी त्या त्या दिवशीचे रंग जे आहेत ते रंग परिधान केले आणि तिथून पुढं ही रंगांची किमया जी आहे ती किमया सुरू झाली. मग काय झालं, दरवर्षी महाराष्ट्र टाइम्स हे रंग नवरात्रीच्या अगोदर आठ दिवस प्रसिद्ध करू लागला. मग त्या त्या दिवशी त्या त्या रंग स्त्रियांनी निवडले आणि त्या साड्या परिधान केल्या गेल्या. त्या स्त्रियांनी आपापल्या मैत्रिणींच्या बरोबर आपल्या ग्रुप बरोबर फोटो काढले आणि महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राने आवाहन केल्याप्रमाणे ते फोटो या वर्तमानपत्राला पाठवण्यात आले आणि वर्तमानपत्राने मग या सर्व मैत्रिणींचे फोटो जे आहेत ते वर्तमानपत्रामध्ये छापायला सुरुवात केली. मग आपला फोटो वर्तमानपत्रामध्ये येतोय म्हटल्यावर वर्तमानपत्र खरेदी करण्यापाठीमागे लोकांची रीघ लागली आणि त्यामुळे काय झालं तर वर्तमानपत्राचा खप वाढला, त्यांचं मार्केटिंग वाढलं आणि आमच्या मैत्रिणींना सुद्धा तो एक आनंदाचा सोहळा साजरा करण्याचा करण्याची संधी मिळाली. नाहीतर बघा, ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया असोत किंवा घरामध्ये हाऊस वाईफ म्हणून असणाऱ्या स्त्रिया असोत, त्यांना घरकामातून स्वतःकडे पाहायला तरी वेळ असतो का हो? आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या निमित्ताने वेगवेगळ्या रंगांच्या साड्या खरेदी करण्याची संधी त्यांना मिळते, स्वतःकडे पाहण्याची संधी त्यांना मिळते आणि या सणाच्या निमित्तानं का होईना पण आपण बाबा दररोज केसात गजरा माळला पाहिजे, आपल्याकडे पाहिलं पाहिजे, आपण त्या पद्धतीनं हातामध्ये मॅचिंग बांगड्या, गळ्यामध्ये मॅचिंग गळ्यातलं, कानामध्ये, त्याचबरोबर <clears throat> आपला रुमाल त्या मॅचिंग कलरचा, अशा वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या पद्धती सुरू झाल्या. अगदी <clears throat> शिक्षकांच्या पर्यंत सुद्धा सगळ्यांनी हे जे फोटो आहेत हे फोटो काढले आणि तो फोटो काढत असताना या माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या मैत्रिणींच्या चेहऱ्यावरचा आनंद जो आहे तो वाखाणण्यासारखा आहे. कुठंतरी स्त्रियांच्यासाठी महाराष्ट्र टाइम्स या पेपरने एक पाऊल पुढे उचललेले मला दिसून येते आणि मी खरंच त्यांची खूप आभारी आहे. त्यांच्या निमित्ताने का होईना माझ्या मैत्रिणींचा आनंद जो आहे तो द्विगुणित झाला आणि त्यांना आनंद साजरा करण्याची संधी मिळाली.
आजचा नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आजचा लाल रंग आहे. लाल रंग तर स्त्रियांचा अत्यंत आवडता असा आहे आणि देवीला जेव्हा लाल कलरची साडी नेसवली जाते आणि तिचा शृंगार केला जातो तेव्हा देवीचं रूप जे खुलून येतं ते डोळ्यांना अगदी आनंद देणारं आणि मनाला समाधान देणारं असं आहे. नवरात्रीचा पहिला दिवस मी ठरवलं आपल्या हातून काय सेवा करता येईल, कारण सण जे असतात ते सण आनंद घेण्यासाठी सुद्धा असतात आणि आपल्या हातून एखादं सत्कार्य होऊ हो अशी एक अपेक्षा असते आणि माझी सुद्धा अपेक्षा असते. सकाळपासून मला एक हुरहुर लागली होती, काय करू शकते मी, काय केलं जाईल, कारण माझ्या अनेक मैत्रिणी त्यांच्या घरामध्ये ज्या मेड येतात त्या मेडची ओटी भरतात, त्यांना पोटभर खाऊ घालतात आणि त्यांना <clears throat> निदान आठ दिवस पुरेल एवढं रेशन देतात आणि आपली सेवा जी आहे ती सेवा बजावत असतात. खरं तर ही माणुसकी आहे आणि माणुसकीचा धर्म जो आहे तो आपण निभावणं गरजेचं आहे. आणि माझ्या मनाला सुद्धा हुरहुर लागली की आपल्या हातून काय होईल, काय करता येईल. आणि मी जेवायला बाहेर गेले, मी एकटीच होते आणि जेवत असताना या नवरात्रीच्या दरम्यान बंदोबस्तासाठी पोलिसांची फौज रस्त्याला दिसत होती. त्यातल्या तीन मुली पोलीस युनिफॉर्ममध्ये मी जिथं जेवत होते तिथं आल्या आणि तिथं आल्यानंतर त्या जेवू लागल्या. त्या जेवत असताना माझं होत आलेलं आणि माझ्या डोक्यात कल्पना आली, आज आपण यांचे बिल जे आहे ते आपण देऊया. माझ्या मनानं मला कौल दिला आणि मी लगेच तो अंमलात आणला. जेव्हा मी बिल द्यायला गेले त्यावेळेला त्या दादाला सांगितलं, दादा या ज्या तीन मुली आहेत या तीन मुलींचे पैसे मी देते आणि माझ्याकडून त्यांना जेवण. तो म्हणाला, मॅडम थांबा ना हो, आपण त्यांना सांगूया. म्हटलं नाही, सांगून का आपण द्यायचं त्यांना, आपण सांगायचं मग त्यांनी नाही म्हणायचं, मग त्या म्हणायच्या मॅडम या आपण तुमच्याबरोबर फोटो काढूया. मला हे नको होतं. न कळत मी त्यांच्या चेहऱ्यावर येणारा आनंद अनुभवत होते की ज्यावेळेला त्यांना कळेल की इथं कोणतरी एक बसलेलं होतं आणि त्यांनी आपल्याला आज जेवण दिलं आणि माझ्याकडून एक हे मनाला समाधान देणारी गोष्ट जी आहे ती मला करता आली. आणि विशेष म्हणजे मी जिथे कराडमध्ये आज जेवले ते वैजंता म्हणून एक शाकाहारी खानावळ आहे, पण अतिशय चविष्ट असं जेवण तिथं असतं. मला त्या वैजंता खानावळीचं वैशिष्ट्य का आवडतं तर तिथं गरमागरम चपाती दिली जाते, त्याचबरोबर भाज्या ज्या दिल्या जातात त्या अगदी थोड्या थोड्या दिल्या जातात, लागतील तशा भाज्या घ्यायच्या. अन्न जे आहे ते अन्न वाया जाऊ द्यायचं नाही. पण त्या वैजंता हॉटेलची स्वच्छता जर पाहिली तर खरोखरच अगदी गृहिणी जशी स्वच्छता ठेवते आपल्या किचनमध्ये, आपल्या जेवणाच्या खोलीमध्ये, तशी स्वच्छता मला तिथं आढळते. आणि नेहमी तिथं गेल्यानंतर एक सकारात्मक ऊर्जा असलेली मला दिसून येते. कारण जेवण जे आहे ते सात्विक आहे आणि तिथं जेवण वाढणारे सुद्धा जे काका आहेत, दादा आहेत, ते सुद्धा अत्यंत प्रेमाने. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण लेडीज जे आहे दीड ते दोन चपाती जास्तीत जास्त खात असतो. एक चपाती खाल्ल्यानंतरच आपल्याला पोट भरल्याची भावना होते. पण ते येतात आणि म्हणतात, अर्धी तरी घ्या, अर्धी तरी घ्या, अहो एकच खाल्ली तुम्ही. ही जी आपुलकी आहे, ही आपुलकी आपल्याला चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देते आणि माझ्या हातून ते एक छान काम झालं. मला खरोखर इतकं समाधान वाटलं ना, त्या मुली मला ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही आणि अगदी अनाहूतपणे माझ्या मनामध्ये जो एक संकल्प आलेला होता तो संकल्प पूर्ण झाला. धन्यवाद. नमस्ते.